नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण एक विशेष व्हिडिओ बनवत आहोत. त्याचं कारण असं आहे की या देशामध्ये वेगवेगळे पक्ष आहेत, राजकीय पक्ष, पण एकाही पक्षाच्या नेत्याकडे जे धाडस नाही ते धाडस भारतीय नॅशनल काँग्रेस पार्टी या पार्टीचे नेते राहुल गांधी यांच्याकडे आहे. आणि ती चुका स्वीकारण्याची जबाबदारी आणि जबाबदारी स्वीकारून पुन्हा पक्ष संघटन निर्माण करण्याची धाडसी वृत्ती राहुल गांधीकडे आहे. आणि ज्या चुका झाल्या त्या चुका का झाल्या, कशासाठी झाल्या, हे सगळं स्वीकारण्याची जबाबदारी राहुल गांधीकडे आहे. आणि झालेल्या चुका दुरुस्त करून ज्या चुका करतात त्या लोकांना पक्षातून बाहेर काढून बाहेरचा दरवाजा दाखवून जे निखेळ माथ्याने आणि काँग्रेसवर प्रेम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्याला घेऊन पुन्हा राजकीय पक्ष मजबूत करण्याची धाडस फक्त राहुल गांधीकडे आहे. ते राहुल गांधीकडे जे धाडस आहे ते भाजपच्या कुठल्याही नेत्याकडे दिसत नाही. महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष भाजपाचे बावनकुळे म्हणतात, देशातली काँग्रेस संपवा. बघा, या माणसांची भावना किती कपटी वृत्तीची आहे. विरोधक नसेल तर कुस्ती कशी खेळणार? आणि या देशामध्ये विरोधक भाजपाचा कट्टर विरोधक आणि शक्तिशाली धाडसी विरोधक फक्त काँग्रेस आहे. आणि ते संपवली तर आपला विरोधक या देशामध्ये दुसरा कोणीही नाही, हे भाजपाला पक्क माहीत आहे. आणि म्हणून भाजपाचे हे प्रदेश अध्यक्ष बावनकुळे हे मंत्री आहेत, पण यांची नियती किती वाईट आहे हे त्यांच्या वागण्यातून, बोलण्यातून आणि चालण्यातून दिसत आहे.
भाजपाचे हे प्रदेशाध्यक्ष फक्त एकच नसून भाजपाचे बरेचसे लोक फोडा झोडा आणि राज्य करा ही नीती या देशामध्ये अवलंबित आहेत. आता काँग्रेसचा इतिहास जर पाहिला म्हणलं पाहायचा म्हटलं गेलं तर काँग्रेसचा इतिहास धाडशी आहे. एकदा निर्णय घेतला की तो पक्काच करणार ही भावना काँग्रेसच्या प्रत्येक नेत्यामध्ये आहे. बघा, मोदी आणि शहा या देशामध्ये धर्माचं राजकारण करतात आणि द्वेष पेरतात, पण राहुल गांधी त्याच्या उलट करतात. ते म्हणतात, नफरत के बाजार में मोहब्बत का दुकान खोलने जा रहे हैं हम. म्हणजे आम्ही प्रेम निर्माण करतो, तुम्ही द्वेष निर्माण करा. तुम्ही निर्माण केलेला द्वेष आम्ही बाजूला सारतो, तिथं प्रेम निर्माण करतो आणि हा देश अखंड ठेवण्याचं काम आम्ही करतो, असंच राहुल गांधींचं मत आहे. हे राहुल गांधींच्या मतामध्ये आणि भाजपाच्या या नीतीमध्ये हा फरक आहे. हे आज भारतातल्या प्रत्येक नागरिकाने लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. जेव्हा जेव्हा भाजपाने चुका केल्या तेव्हा तेव्हा चुका दुरुस्त करणारी ही मंडळी भाजपामध्ये होती, पण जेव्हा चुका झाल्या तेव्हा मी काँग्रेसमध्ये नव्हतो असं स्पष्ट राहुल गांधी म्हणतात. आता मी पक्षात आहे आणि जर झाले असतील चुका तर त्या सर्व चुका मी जबाबदारीनं स्वीकारून त्या चुका दुरुस्त करून पुन्हा त्याच्यापेक्षा दुप्पट ताकदीनं काँग्रेस मजबूत करण्याचं काम आम्ही करणार आहेत आणि देश अखंड ठेवण्याचं काम आम्ही करणार आहात. हे म्हणण्याचं धाडस भाजपाच्याच नाही तर कुठल्याच पक्षाच्या नेत्याच्या मनात नाही. ते धाडस राहुल गांधीकडे आहे. हे प्रथम इतर पक्षाच्या नेत्यांनी म्हणजे भाजपाच्या नेत्यांनी लक्षात घेणे खूप गरजेचं आहे. बघा, एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला शिखांच्या भावना दुखवल्या असं जर झालं असेल तर त्या भावना दुखवल्यामुळे जर शीख नाराज असतील तर तेही मी स्वीकारतो. पण लक्षात घ्या, जर चूक झाली असेल तर ते चूक प्राणाची आहुती देऊन इंदिरा गांधींनी चुकवलेले आहे. कारण इंदिरा गांधींच्या अंगरक्षकांनीच इंदिरा गांधींना गोळ्या घालून मारला आहे. हे हे साधी बाब नाही. आणि तरी सुद्धा राहुल गांधी म्हणतात, जर भावना दुखवल्या असतील तर ते मी मान्य करतो, पण त्याची शिक्षा म्हणून तत्कालीन भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी प्राणाची आहुती दिली, हे कोणाला नाकारता येत नाही. आणि हे बोलण्यासाठी नुसतं भपकेगिरी, नुसती भपकेगिरी भाजपासारखी नाही. अहो, ही बोलण्यासाठी एका पक्षाच्या नेत्याकडे धाडस पाहिजे, ती खरी छप्पन इंचाची छाती राहुल गांधीकडे आहे. बाकीच्या डुप्लिकेट गोष्टी राहुल गांधीकडे येतच नाहीत. कारण आतापर्यंत जे जे राहुल गांधींनी बोललं ते ते खरं झालेलं आहे, हे लक्षात घ्या. पण नरेंद्र मोदी जे जे बोलतात ते ते खोटं वागतात, हे अवघ्या देशाने ओळखलेलं आहे. बघा, नोटबंदीमुळे काश्मीरातला आतंकवाद बंद होईल, दहशत बंद होईल असं त्यांनी सांगितलं होतं. पण त्याच काश्मीरामध्ये पहलगाममध्ये सव्वीस माणसाला, भारतीय पर्यटकांना, निष्पाप लोकांना पहलगाममध्ये येऊन चार अतिरेक्यांनी गोळ्या घालून खलास केलं. पूर्ण देशाला पडलेला प्रश्न आहे की हे चार अतिरेकी एवढी कडक सुरक्षा या देशाच्या संरक्षण भिंतीच्या बाजूला असताना हे चार अतिरेकी देशामध्ये आलेच कसे? याचा अर्थ असा आहे की भारताचे पंतप्रधान निष्क्रिय आहेत. हेच पंतप्रधान म्हणत होते, जर देशाला घातक जर कृत्य झालं तर त्या कृत्याचा पूर्ण जबाबदार जबाबदारी जबाबदार भारताचा पंतप्रधान असतो. हे मनमोहन सिंग यांना नरेंद्र मोदी वारंवार म्हणत होते. मनमोहन सिंग त्यावेळेसचे पंतप्रधान यांना सांगत होते की देशावर कुठलंही संकट आलं, देशातल्या कुठल्याही माणसाची अतिरेकाकडून हत्या झाली तर ही सगळीची सगळी जबाबदारी भारताच्या पंतप्रधानाची असते. मग आता नरेंद्र मोदीकडे ही जबाबदारी नाही का? आता पाकिस्तानवर हल्ला केला म्हणून सगळ्या जगामध्ये डांगवा केला, अखेर अतिरेक्याचा पूर्ण बिमोड करायचं ठरवलं होतं, पण नेमकं काय झालं हे अवघ्या जगानं पाहिलं. ज्या चार अतिरेक्यांनी सव्वीस निष्पाप लोकांना मारलं तेच लोक अजून सापडले नाही. मग नेमकं बदला आम्ही आमच्या सव्वीस माणसाच्या जीवाचा बदला घेतलाय का? नेमकं काय साध्य केलं आपण या अतिरेकाचा नायनाट करणाऱ्या ऑपरेशन सिंदूर हे करून आम्ही काय साध्य केलं नेमकं? खरंच बदला आम्हाला घेता आलाय का? हा एक प्रश्न आहे. अब्जावधी रुपये खर्च करून जर आपल्याला चार माणसं सापडत नसतील अतिरेकी तर हे खंत व्यक्त करणारी बाब आहे, हेही आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. बघा, अमृतसरच्या सुवर्ण मंदिरात बसून भिंद्रनवाला भिंद्रनवाले हा आपल्या फौजासह सगळ्यांना वेठीस धरत होता आणि सगळ्याला वेठीस धरून देशाला हानी पोचेल अशा पद्धतीनं तो खलिस्तानच्या माध्यमातून फुतकारे मारत होता.
आणि लोकांना भडकवीत होता, शिखांना भडकवीत होता, हे इंदिरा गांधींनी ओळखलं आणि तो पाकिस्तानचंही समर्थन करत होता. अशा वेळी भिंद्रानवाले आणि त्यांच्या खलिस्तानी फौजाचा राष्ट्राच्या हितासाठी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी त्या भिंद्रनवाले व त्याच्या सोबत असणारी फौज फाटा याचा खात्मा केला. हे का केलं? देशाच्या हितासाठी केलं. आणि ज्या ज्या वेळेस देशाचं हित डोळ्यासमोर आलं त्या त्या वेळेस इंदिरा गांधी यांनी कसलीही माघार घेतलेली नाही. जशास तसं उत्तर देण्याचं काम इंदिरा गांधीने केलं. म्हणूनच अटल बिहारी वाजपेयी यांनी दुर्गा असा शब्द प्रयोग करून इंदिरा गांधीला एक शेरणी, भारत की शेरणी अशा पद्धतीची उपमा दिली. लक्षात घ्या, भाजपाचे अटल बिहारी वाजपेयी काँग्रेसच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मारतात. एवढी धाडसी पंतप्रधान, महिला पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या. अवघं जग भेट होतं त्यांना, कारण ते तत्वनिष्ठ काम करत होत्या. प्राणाची आहुती बली देण्याचा जरी प्रसंग आला तरी मी देईन, पर राष्ट्राच्या हितासाठी मी प्रामाणिक काम करेन, ही भूमिका इंदिरा गांधीची होती. आणि याची किंमत कशी मोजली हे सगळ्या जगाला माहीत आहे. बघा, सुवर्ण मंदिरात रणगाडे घुसवले आणि सुवर्ण मंदिरांना हानी पोचली आणि याचा राग मनात धरून शीख अंगरक्षकांनी इंदिरा गांधींना गोळ्या घालून मारलं, हे जगाला माहीत आहे.
ऑपरेशन ब्ल्यू स्टार हे करणे म्हणजे एक खूप मोठे धाडस होते. हे धाडस कोणाकडे आहे ते आता दाखवणं गरजेचं आहे. ऑपरेशन ब्ल्यू स्टार एवढं धाडसी ऑपरेशन होतं की त्यांनी माघार घेतलेली नाही आणि त्यांनी जशास तसं उत्तर देणं गरजेचं आहे. आता राहुल गांधीच्या वडिलांनी म्हणजे राजीव गांधींनी कशा पद्धतीनं काम केलं हे सुद्धा धाडसी आहे. आता श्रीलंकेच्या मंदिरात श्रीलंकेच्या मदतीस भारतीय शांती सेना पाठवली. श्रीलंकेच्या मदतीला भारतीय शांती सेना पाठवली आणि जाफनात असणारे तामिळीचे अड्डे नष्ट केले. जाफनात असणारे तामिळीचे अड्डे नष्ट केले आणि हे राग मनात धरून, अहो मला सांगा, राजीव गांधींनी एवढं मोठं धाडस करायचं, पुढं काय परिणाम होईल ह्याचं काय घेणं देणं नाही, पण एखाद्याला मदत करायची आहे आणि त्या राष्ट्राच्या हितासाठी भावी काळामध्ये फायद्याची ठरत हे ज्या ज्या वेळेस या तत्वनिष्ठ असणाऱ्या आणि प्रामाणिक पंतप्रधानाच्या लक्षात ज्या ज्या वेळेस आलं त्या त्या वेळेस राजीव गांधींना असो किंवा भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी असो यांनी हे धाडसानं काम केलं आणि त्याची किंमत प्राणाची बाजी लावून बलिदान द्यावं लागलं आणि बलिदान देऊन ही किंमत चुकवावी लागली. हे आता सर्वांनीच ओळखणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, आजचं राजकारण भारताचं कशा पद्धतीनं चाललंय, स्वार्थ डोळ्यासमोर ठेवून हे काम चाललंय आणि पहिलं राजकारण देशाचं हित डोळ्यासमोर ठेवून आता निवडणुका लढण्यासाठी सुद्धा युद्ध केलं जात आहे आणि निवडणुका समोर आल्या डोळ्यासमोर ठेवायच्या आणि युद्ध करायचे आणि त्याचा फायदा आपल्या पक्षाला झाला पाहिजे ही भावना डोळ्यासमोर ठेवून हे काम आज देशामध्ये करत असलेलं वास्तव चित्र दिसत आहे.
खरं म्हणलं तर काँग्रेस हे चळवळीतून, संघर्षाच्या लढ्यातून तयार झालेली चळवळ, संघर्षाचा लढा आणि सतत चळवळी, देशहितासाठी सतत चळवळी करत करत निर्माण झालेला काँग्रेस पक्ष आहे. हे विचारावर काम करणारा काँग्रेस पक्ष आहे. सत्य स्वीकारण्याचं धाडस या काँग्रेस पार्टीतल्या राहुल गांधी यांच्यासारख्या नेत्यामध्ये आहे. आता मला सांगा, हे धाडस भाजपाच्या कोणत्या नेत्यामध्ये दिसतंय, कुठं दिसतंय, काय चाललंय या देशामध्ये? सातशे खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य, गटनेते, हा ह्या सर्व लोकांचा भरणा भाजपाने दुसऱ्याच्या पक्षातून आपल्या पक्षात प्रवेश करून आपला पक्ष वाढवण्याचं काम केलं. खरं पाहिलं तर भाजपाचे मूळचे माणसं भाजपात राहिलेच नाहीत. भाजपात जे आलेले आहेत ते सगळे लोक भ्रष्टाचारी आहेत आणि भ्रष्टाचारी लोकांना फक्त दबाव टाकला, ईडीची भीती दाखवली की दुसऱ्या दिवशी भाजपामध्ये प्रवेश केलेले कितीतरी माणसं आहेत आणि हे सगळे काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, शिवसेनेचेच आहेत, हे बी कुणाला नाकारता येत नाही. जीएसटीचा त्रास आहे, नोटबंदीचा त्रास झाला, हम्म जीएसटी सारखे राक्षसी कायदे आणून उद्योगावर फार मोठा परिणाम झाला. जगाची महासत्ता बनवायची आपल्याला देशाची, पण या देशामध्ये खरबो रुपये घेऊन पळून जाणारे लोक या भाजपाच्या काळातच आपल्याला दिसले. गुवाहाटीला पळून झालेले गेलेले माणसं पन्नास पन्नास खोके, म्हणजे एका खोकीत एक कोटी रुपये, असे पन्नास पन्नास खोके घेऊन भाजपाला मिळालेले माणसं महाराष्ट्रात आपण पाहतोय. आणि लबाड राजकारण करून लबाड सत्ता महाराष्ट्रामध्ये आणली. खरं म्हणलं तर हे लोक सांगतात की आम्ही लाडक्या बहिणीमुळे निवडून आलो, तर त्यांचं खरं आहे. जिवंत लाडकी बहीण यांनी त्यांना मतदान केलेलं नाही.
पण यांची खरी बहीण आहे ती लाडकी machine, E V M machine हीच लाडकी बहीण ठरली आणि त्या बहिणीमुळे लबाड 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 कारभार केला आणि बोगस मतदान करून हे सत्तेमध्ये बसले. हे बीडचे वास्तववादी उदाहरण एका पोलीस निरीक्षकाने जगाच्या समोर आणलं, हेही आपल्याला नाकारता येत नाही. आता पहलगामचे चार अतिरेकी गेले कुठे? युद्ध झालं, पाकिस्तानमध्ये घुसून मारलं, अतिरेकी शंभर मारले, या सगळ्या गोष्टी खऱ्या खोट्या हे ज्या वेळेस पुराव्या निश्चित पुढे येईल त्यावेळेसच ते खरं. पण युद्ध हे अतिरेक्याचा समूळ नष्ट करण्याचे होते. खरंच पाकिस्तानचे सर्वच अतिरेकी समूळ नष्ट केलेत का? तर नाही, प्रश्नचिन्ह आहे. तर मग आपलं युद्ध हे अतिरेकी संपवणारं युद्ध होतं, ते अतिरेकी संपलेले नाहीत. मग लक्षात घ्या, खरंच आपण आपल्या भारतीय निष्पाप पर्यटकाचा बदला, सव्वीस निष्पाप भारतीय जनतेचा बदला घेतलाय का, हाच प्रश्न अपुरा आहे. त्या प्रश्नाचं उत्तर कधी येईल त्याच वेळेस खरा बदला आपण घेतलाय असा त्याचा अर्थ आहे. बिहारच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती एवढ्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि या निवडणुका जिंकण्यासाठी भाजपानं हे कारस्थान केलंय का, असंही जनतेमध्ये बोललं जात आहे. नेमकं भाजपनं काय केलंय हे कळेलच अजून किमान आठ ते दहा दिवसांनी. पण एवढं मात्र खरं, सव्वीस निष्पाप पर्यटक भारतीय नागरिक यांचा बदला अतिरेकीला खतमा करून घेतलेला नाही, हे मात्र वास्तव चित्र आहे. आणि शेवटी हेच सांगन की काँग्रेसचे राहुल गांधी ज्या पद्धतीनं आपल्या चुका मान्य करून देशामध्ये भक्कम अशी काँग्रेसची ताकद निर्माण करण्याचं जे धाडस राहुल गांधी दाखवतात ते धाडस नरेंद्र मोदी आपल्या अकरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये झालेल्या चुका स्वतःहून मान्य करतील का, हाच खरा प्रश्न आहे. नोटबंदी चूक, पंधरा लाख रुपये देतो चूक, दोन कोटी लोकांना नोकऱ्या देतो चूक, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करतो चूक. कित्येक गोष्टी नरेंद्र मोदी यांनी लबाड बोललेल्या आहेत. मी जनतेचा सेवक आहे. सेवक असणारा माणूस पंधरा लाख रुपयाचा सूट कोट बूट लेत नाही हे मात्र खरं. कारण हे जनतेचे खरे सेवक आहेत का हे मात्र अजून देशाला कळणं बाकी आहे का? देशाला कळालं नाही काही? हे सगळं कळालंय. म्हणून भाजपाच्या लबाड बोलण्याला वेळेतच ओळखा अशीच चर्चा आता पूर्ण देशभर चालू आहे. तर बघूया नेमकं भारत पाकिस्तान हे राजकारण आहे का राष्ट्रावर होत असणाऱ्या हल्ल्याचं प्रत्युत्तर आहे ते कळेल येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.